नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची या विषयावर श्रीयुत मिलिंद कर्वे यांची भाषणं चालू आहेत. याआधी आपण देव मामलेदारांचं वर्णन केलं. स्वामी समर्थांनी त्यांना देव मामलेदारांकडे जायला सांगितलेलं होतं आणि आता ते देव मामलेदारांकडे जाणार आहेत आणि मग पुढची हकीकत आपण वक्त्यांकडूनच ऐकूया. That is better. नमस्कार कर्वे साहेब, आपण सुरू करू शकता.
नमस्कार काका, तुम्हाला माझा नमस्कार आणि सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. आज आता पुढचा कथाभाग आपण ऐकणार आहोत. तत्पूर्वी ओम नमो सद्गुरु गजाननाय, ओम नमो भगवते गजाननाय. गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या भागाला सुरुवात करूया. तर आपण मागचा कथाभाग पाहिला की देव मामलेदारांची योजना स्वामींनी कशासाठी केलेली होती. मुळातच अधिदेव मामलेदार हे सिद्ध पुरुष होते, पण गजानन महाराजांच्या अवतार कार्यात त्यांचं स्थान काय, तर ते थोडंसं आता ती पार्श्वभूमी आपण पाहूया. तर झालं असं की स्वामींची आज्ञा घेऊन इसवी सन 1877 सालच्या दिवाळीच्या आधी मजल दर मजल करत गजानन महाराज नाशिकला पोहोचले. त्या साली दिवाळी रविवार दिनांक 5 नोव्हेंबर या दिवशी होती. त्याच्या आधीच महाराज नाशिकमध्ये पोहोचले. नाशिकमध्ये पोहोचल्यानंतर ते थेट जे गेले ते गंगेवरती गेले. आता नाशिकमध्ये गोदावरी नदी आहे, तिला गंगा असं म्हणण्याची पद्धत आहे, प्रथा आहे. पूर्वापार तिला नाशिककरांसकट अनेक सगळी माणसं गंगा या नावाने ओळखतात, कारण नाशिक हे तीर्थक्षेत्र आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रभू रामचंद्रांच्या वास्तव्याने पुनीत झालेलं ते स्थान आहे. त्यामुळे तिथल्या गोदावरीला गंगा असं म्हटलं जातं. गजानन महाराज सर्वप्रथम नाशिकमध्ये आले ते गंगेवरती गेले. गंगेवरती गेल्यानंतर कपालेश्वर मंदिरामध्ये महाराज प्रवेश करते झाले. कपालेश्वराचं दर्शन घेतलं आणि ते बाहेर आले. त्या मंदिर प्रांगणामध्ये त्यांनी काही काळ तिथे थांबले ते. आता या कपालेश्वर महादेवांचं महत्व काय आहे, तर ह्या मंदिरामध्ये शिवापुढे नंदी नाही.
तर नंदी का नाही? तर इथं शंकरांनी नंदीला गुरु मानलेला असल्या कारणाने ह्या मंदिरामध्ये शिवापुढे नंदी नाही. आता हे गुरु मानणं नंदीला कशासाठी? आता नंदी वास्तविक आपण बघितलं तर एक बैलाच्या आकारामध्ये त्याचं स्थापना केली जाते. वास्तविक तो बैल नव्हे किंवा तो वळूही नव्हे, कोणीच नाही, तर तो महान तपस्वी होता आहे म्हणजे अजूनही. आणि शिवांच्या प्रमुख गणांपैकी तो एक गण आहे. शिवांच्या संपूर्ण गणसंख्येचा किंवा नायकांचा तो नायक आहे. त्याच्यासारखा तपस्वी दुसरा सापडणं कठीण आहे. त्याच्यासारखा तपस्वी जर शोधायचा झाला तर त्याची तुलना रावणाशीच करायला हवी, कारण रावण आणि नंदी यांसारखे तपस्वी अद्यापही पृथ्वीतलावरती निर्माण झालेले नाहीत. तर नंदीचं तिथे गुरु म्हणून काय स्थान आहे शिवाच्या पुढे, कारण तो नाहीये तिथे. तर एकदा असं झालं की कसली तरी शास्त्र चर्चा ब्रह्मदेवांच्यात आणि भगवान शंकरांच्या मध्ये सुरू होती. शास्त्र चर्चा ऐन रंगात आलेली असताना कुठल्या तरी मुद्द्यावरती वादाची ठिणगी पडली आणि मग वादविवाद रंगायला लागला. तो इतका पराकोटीचा वादविवाद झाला की त्याच्यामध्ये शंकरांना अतिशय क्रोध आला आणि क्रोधवश शंकरांनी ब्रह्मदेवांचं मुंडकं उडवलं. आता ह्या कथेला रूपक अर्थाने जर आपण घेतलं तर असं म्हणता येईल. आता बघा की ज्या ब्रह्मदेवांपासून जे सृष्टीकर्ता आहेत हे सगळं निर्माण झालं, हे जगत निर्माण झालं, हे अनंत कोटी जी ब्रह्मांड आहेत ती निर्माण झाली, सगळ्या आकाशगंगा, तारका, नक्षत्रमाला, ग्रहमाला हे सगळं ज्यांच्यापासून निर्माण झालं त्यांचं मुंडकं उडवणं किंवा शिरच्छेद करणं शक्य आहे का? तर त्या असंभवच गोष्टी आहेत. आणि मुळात असं आहे की जो सृष्टीकर्ता आहे त्याला कामना झाली, कारण मी मागच्या वेळेला म्हटलं होतं की मनुष्याला होते ती इच्छा, आकांक्षा, वासना, पण परमेश्वराला होते ती कामना. त्या कामनेपोटी हे जे जगत निर्माण केलं गेलं ते ब्रह्मदेवानीच केलं, कारण त्यांना ती कामना झालेली होती. मग अशा ब्रह्मदेवांचा शिरच्छेद करणं किंवा शिरच्छेद होणं ह्याला काही अर्थ उरतो का? मग आपण एकीकडे तर म्हणतो शून्य तत्व आहे, शून्यात मिसळल्यावर शून्यच राहतं, तेज तेजात मिसळल्यावर तेजच उरतं, पाणी पाण्यात मिसळल्यावर पाणीच उरतं. मग इथं असं लक्षात घ्या की रूपकार्थाने जर ही कथा घेतली तर एक सृष्टीकर्ता आहे, एक लयकर्ता आहे.
म्हणजे सृष्टीचा आरंभ ज्याच्यापासून झाला तो एका बाजूला आणि सृष्टीचा विनाश ज्याच्यामध्ये होतो तो एका बाजूला, ह्या दोघांच्या वादविवादामधनं जे काही आकाराला आलं आणि त्याचा जो शिरच्छेद केला गेला, तर इथे असं आपण लक्षात घेऊ रूपकार्थाने विचार केला तर की ब्रह्मदेवांना नेहमी चार मुखांचा देव असं म्हटलं जातं. ती चार मुख हे कशाचं प्रतीक आहे? तर ते चार वेदांचं प्रतीक आहे. म्हणजेच आपण जेव्हा म्हणतो की वेद हे अपौरुषीय आहेत, म्हणजे ते कुणा मानवापासून प्रसृत झालेले नसून ते विधात्यांनी दिलेलं वरदान आहे, विधात्यांनी दिलेलं मनुष्याला दिलेलं दान आहे. तर ते वेद म्हणजेच ब्रह्मदेवांचं स्वरूप आणि ब्रह्मदेवांची चार मुख म्हणजेच ऋग्वेद, अथर्ववेद, सामवेद आणि यजुर्वेद, ही चार जी वेद आहेत मुख्य, ते म्हणजे ब्रह्मदेवांची चार मुख. आता ही जी शास्त्रचर्चा जी काय चालली होती अगम्य अशी आपल्या आकलनाच्या पलीकडची, तर त्याच्यामध्ये त्या वेदांच्या मधल्या काही संबंधी काहीतरी तो वादविवाद रंगलेला असावा आणि मग महादेवांनी ते वेदांचं खंडन मंडन काहीतरी केलेलं असावं. अर्थात जो स्वयंवेद आहे, स्वयंवेद, तर त्याचं खंडन करणं म्हणजेच थोडक्यात शिरच्छेद करणं असा अर्थ त्याचा रूपकार्थाने घ्यायला पाहिजे. तर ते वेदांचा शिरच्छेद करणं म्हणजेच ब्रह्महत्येचं पाप लागणं, कारण ब्रह्म म्हणजे साक्षात परब्रह्म, साक्षात सृष्टीकर्ता, साक्षात वेद करता. तर त्याचं खंडन करणं हा शिरच्छेद झाला आणि त्या शिरच्छेदाच्या ब्रह्महत्येचं पाप हे शंकरांना लागलं आणि त्यांना ते लक्षात आलं की हे आपण काय करून बसलो. तर त्यावेळेला ते विचारात पडले की आपण ह्या ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त कसे काय होऊ शकतो. त्यावेळेला नंदींनी त्यांना उपदेश केलेला आहे की ह्या क्षेत्री गोदावरीच्या काठी तुम्ही जर स्नान केलं तर तुमची या पापापासून किंवा या ब्रह्महत्येच्या पातकापासून मुक्ती होईल, असं नंदीनी शिवाला सांगितलंय. त्याप्रमाणे शिवानी गोदावरीमध्ये त्या ठिकाणी स्नान केलं आणि त्या स्नान केल्यानंतर शिव त्या ब्रह्महत्येच्या पातकापासून मुक्त झाले, अशी आख्यायिका सांगितली जाते. आता हे सगळं झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्यक्ष शिवानी स्नान केले, सोपी गोष्ट आहे का ती? मग ते तीर्थ म्हणूनच प्रसिद्ध होणार ना. मग तिथे महाविष्णू विश्वकर्मा सकट आणि इतर देवांसकट प्रगट झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी जिथे शिवानी स्नान केलं तिथे कपालेश्वर महादेवाची निर्मिती केली, तिथे त्यांचं स्थान निर्माण केलं. अशी त्या कपालेश्वर महादेवांच्या मंदिराची आख्यायिका आहे, ख्यातकीर्त ते आहे. म्हणून कपालेश्वर महादेवांच्या समोर नंदी नाही, कारण इथे धन्यानी शिष्याला, सेवकाला गुरु मानलेला आहे आणि मग गुरु आपल्या शिष्यासमोर कसा काय उभा राहणार, म्हणून तिथे नंदी नाही. किती या सगळ्यांच्या मागे जर आपण विचार केला तर किती गहन आणि खोल आध्यात्मिक विचार आपल्याला दिसून येतो. मुळातच इथं मला असं वाटतं की गुरुतत्वाची बूज इथे शिवानी सुद्धा राखलेली आहे, गुरुतत्वाचं कौतुक इथे शिवानी सुद्धा केलेलं आहे. त्यामुळेच नंदीला तो तिथे मान मिळालाय की बाबा तू इथे सेवकासारखा बसू नको माझ्या समोर, तू गुरु आहेस, निदान या क्षेत्री तरी तू माझा गुरु आहेस, म्हणून तिथे नंदी नाही. महाराज त्या प्रांगणामध्ये, त्या मंदिराच्या आवारामध्ये बराच काळ निस्तब्ध बसून राहिले होते. त्याच्यानंतर त्यांची पावलं वळली ती काळाराम मंदिराकडे. आता हे काळाराम मंदिर जे आहे त्याची आख्यायिका म्हणण्यापेक्षा त्याचं महत्व असं सांगितलं जातं की या काळाराम मंदिरामध्ये, या जम्बूद्वीपामध्ये, म्हणजे या भरतखंडामाझारी जे जे संत झाले, जे जे अवलिया, अवतारी पुरुष, सिद्ध पुरुष, साधू संत, तपस्वी, बैरागी जे जे कोणी आहेत त्या प्रत्येकाने ह्या काळाराम मंदिरामध्ये जाऊन काळारामाचं दर्शन घेतलेलं आहे. काळाराम म्हणजे काय, तर काळ्या पाषाणात घडवलेले मूर्ती आहेत म्हणून त्यांना काळाराम म्हणतात. तसंच संगमरवरात घडवलेल्या मूर्तींचं गोराराम मंदिर सुद्धा नाशिकमध्ये प्रसिद्ध आहे, सगळ्यांना माहिती आहे. पूर्वी हा सगळा भाग दंडकारण्याचा भाग होता. म्हणजे प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासाला निघाले होते तेव्हा ते मजल दर मजल करत दक्षिणेकडे निघालेले असताना साधारणपणे अप्रॉक्सिमेटली आपण असं म्हणू जिओग्राफिकल बाउंड्रीज, तर गुजरात राज्यातल्या वलसाड जिल्ह्यापासून डांग जिल्हा, खानदेश, महाराष्ट्रातला खानदेशचा भाग, इकडे सापुतारा, तिथपासून पंचवटी, नाशिक आणि नाशिक नंतर पुढे खाली काही भाग दक्षिण प्रांतामधला, असं हे अफाट दंडकारण्य पसरलेलं होतं.
मागच्या वेळेला आपण जेव्हा बघितलं की जिथे गजानन महाराजांनी 12 वर्ष तप केलं रघुनाथ दास महंतांच्याकडे, ते कपिलधारा तीर्थ सुद्धा या दंडकारण्याचाच एक भाग होता आणि अजूनही आहे, पण आता दंडकारण्य नाही, फक्त तो प्रदेश इथं होत आहे सांगण्यासाठी या बाउंड्रीज सांगितल्या. तर तिथून महाराज आले कुठे? काळाराम मंदिरामध्ये. तर काळाराम मंदिरामध्ये आल्यानंतर साहजिकच महाराजांचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. कारण दासगणूंनी पोथीमध्ये एका ठिकाणी म्हटलंय की महाराज स्वयमेव शंकर. मग जो शंकर आहे स्वतः तो कुणाकडे येणार? तर त्याच्या आराध्याकडे. कारण शिव नेहमी रामनामाचा जप करत असतात, तर त्यामुळे महाराज जो स्वयमेव शंकर आहेत तर ते रामाच्या समोर आले आणि त्यांनी जेव्हा गाभाऱ्यात प्रवेश केला त्यावेळेला सभामंडपात टांगलेल्या एकूण एक घंटा आपोआप वाजायला लागल्या. पुजारी तर दचकून गेला की बाबा मंदिरात तर कोणी नाहीये, हा एक कोणीतरी मनुष्य आतमध्ये आलाय गाभाऱ्यामध्ये आणि सभामंडपातल्या घंटा आपोआप वाजायला लागले, हे काय असावं? तो आधीच बावचळलेला होता आणि मग त्याची दृष्टी त्यांच्यावरती खिळली की हा माणूस आता काय करतो गाभाऱ्यात जाऊन. काही नाही, गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर महाराजांनी अतिशय श्रद्धायुक्त अंतःकरणाने भक्तिभावाने रामरायांच्या पायावर डोकं ठेवलं. त्यावेळेला रामरायांची नुकतीच पूजा झालेली होती आणि त्यांना वाहिलेली लाल चुटूक अशी तांबडी फुलं महाराजांच्या डोक्यावर आपोआप येऊन पडली. तेही पुजाऱ्यांनी पाहिलं. आणि ही सगळं फुलांचा वर्षाव झाल्यानंतर महाराज जेव्हा उठले आणि ते साश्रू नयनांनी जेव्हा रामरायाकडे पाहायला लागले त्यावेळेला रामरायांच्या शरीरामधून, त्या मूर्तीमधनं अपरंपार तेज निर्माण झालं आणि ते तेज एकवटून महाराजांच्या दोन्ही डोळ्यांमध्ये सामावलं गेलं. हा चमत्कार त्या पुजाऱ्यांनी पाहिला. त्याचंही केवढं भाग्य असेल की त्याला हे सगळं याची देही याची डोळा पाहायला मिळाला. पुण्याई असल्याशिवाय असल्या गोष्टी घडत नाहीत. आणि तो महाराजांच्या चरणी कोसळला अक्षरशः की हा कोणीतरी महात्मा आहे, सिद्ध पुरुष आहे, हा स्वर्गीचा देवच असेल एखाद वेळेला मनुष्य रूपात आलेला. त्याला ती खूण पटली. पण महाराजांचं त्याच्याकडे लक्षच नव्हतं, ते उन्मनी अवस्थेत होते. त्यांची नजर कुठेतरी शून्यामध्ये लागलेली होती. त्या रामतत्वामध्ये हे तत्व, गजानन तत्व जणू काही त्यावेळेला मिसळून गेलेलं होतं. अशा पद्धतीच्या अवस्थेमध्ये महाराज त्यावेळेला होते.
आणि हे सगळं झाल्यानंतर त्यांनी सभामंडपातनं बाहेर येताना रामासमोर जो हनुमंत आहे त्या हनुमंताच्या चरणी नतमस्तक होऊन साष्टांग दंडवत घालून ते बाहेर आले. आणि आता देव मामलेदारांकडे जायचंय, पण मग आता पत्ता कोणाला विचारत बसले नाहीत की अहो कुठे जायचं, कसं जायचं. मग कोणी सांगतं डाव्या बाजूला जा, उजव्या बाजूला जा, मग ते पलीकडच्या 2 बिल्डिंग सोडून या, असले काही भानगड नव्हती त्यावेळेला. म्हणजे पत्ते शोधत होते लोक, पण महाराजांना पत्ता शोधायची काही गरज नव्हती. त्यांची पावलं आपोआप देव मामलेदारांच्या घराकडे वळली. देव मामलेदार ज्या वाड्यात राहत होते त्या वाड्यासमोर महाराज येऊन उभे राहिले. ते उभे राहिले आणि आतमध्ये गेल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की ज्याला भेटायला आपण आलेलो आहोत तो सिद्ध पुरुष समोरच वाड्याच्या ओट्यावर बसलेला आहे. महाराज भरभर भरभर देव मामलेदारांच्या पाशी गेले आणि त्यांनी त्यांना वाकून नमस्कार केला. पण देव मामलेदारांनी चक्क तिकडे दुर्लक्ष केलं, पाहिलं न पाहिल्यासारखं केलं. आता हे झाल्यानंतर महाराज विचारात पडले की स्वामींची आज्ञा काय होती की देव मामलेदारांकडे जा, आलो आपण. पण त्याही पलीकडे स्वामींनी काय सांगितलं होतं, त्याला नमस्कार कर, तो तुला ओळखेल तू कोण आहेस म्हणून. तर हे असं तर काही झालं नाही, देव मामलेदारांनी दखलही घेतली नाही. तर महाराज विचारात पडले की स्वामींचं भाषण, की स्वामींचे शब्द असत्य कसे होतील? स्वामींनी सांगितलंय की तो तुला ओळखेल, इथे तर काही ओळखायची बातच नाही, दखलच घेतली जात नाही. बराच वेळ ते त्याच ओट्यावर त्यांच्या बाजूला निशब्द बसून राहिले. पुष्कळ काळ गेला, मध्ये म्हणजे 1-2 तास गेले असतील, 3 तास गेले असतील, कोणीच काही बोलत नव्हतं. मामलेदार, देव मामलेदार यांच्याकडे पाहिनात. आणि मग महाराजांना असं वाटलं की आता इथं उपेक्षा होतीये, काय लिहिलं आहे माहिती नाही, तर आता इथून परत फिरावं आणि आपल्या मार्गाला लागावं. म्हणून गजानन महाराजांनी त्यावेळेला देव मामलेदारांना साष्टांग नमस्कार घातला आणि मनामध्ये भाव हाच होता की आता येतो. तर कोणीतरी त्यांच्या खांद्याला स्पर्श करून त्यांना उठवत होतं. जेव्हा डोळे उघडले तेव्हा देव मामलेदारांनी त्यांच्या खांद्याला स्पर्श करून त्यांना उठवलं आणि ते म्हणाले, नको देवा, नमस्कार करू नका, गुरुबंधूंनी आलिंगन द्यायचं असतं.
गुरूंच्या आदेशावरून जे कार्य करायला आपण दोघं जण इथं उपस्थित झालेलो आहोत किंवा एकमेकाला भेटलो आहोत, त्याची परिणिती ही साष्टांग नमस्कार नाही, हे आलिंगनाची गोष्ट आहे. आणि देव मामलेदारांनी त्या अत्यंत तरुण स्थितीत असलेल्या महाराजांना प्रेमभराने आलिंगन दिलं, जणू काही स्वतःचा मुलाला आलिंगन द्यावं, पोटच्या पुत्राला, त्या पद्धतीने देव मामलेदारांनी त्यांना आलिंगन दिलं. आणि मग तिथे देव मामलेदारांच्या सहवासामध्ये महाराज त्यानंतर तब्बल 1.5 महिना राहिले, वास्तव्य करून राहिले. तर देव मामलेदार त्यांना त्यावेळेला काय म्हणाले की गुरूंची आज्ञा आहे ना की तुम्हाला थोडंसं घासून पुसून तयार करावं, आम्हाला माहिती आहे, म्हणून तर तुम्ही आमच्याकडे आलेला आहात. सिद्ध पुरुषांनी सिद्ध पुरुषाला ओळखलेलं होतं. वास्तविक देव मामलेदार महाराजांपेक्षा वयाने खूप मोठे होते, वयात बरंच अंतर होतं, तरी सुद्धा देव मामलेदार गजानन महाराजांना देवा अशा नावाने संबोधत असत. कधीही त्यांनी अरे तुरे महाराजांना केलं नाही. देवा तुम्ही, देवा इकडे या, देवा इथे बसा बरं का, ह्या पद्धतीने अतिशय मृदू भाषेमध्ये देव मामलेदार त्यांच्याशी संभाषण साधत होते. मग या महात्म्यांची भेट झाल्यानंतर नेमकं काय झालं? त्यांच्या दृष्टीला दृष्टी भिडल्यानंतर दोघांची एकमेकाला आणि दोघांनी एकमेकाला आलिंगन दिल्यानंतर नेमकं काय झालं? तर ते या हृदयीचे त्या हृदयी घातले अशी अवस्था गजानन महाराजांची झाली. कारण देव मामलेदारांकडनं जे काही मिळत होतं निशब्द, प्रत्येक ठिकाणी बडबड करायची आवश्यकता नसते, प्रत्येक ठिकाणी आवाडाव करायची आवश्यकता नसते, प्रत्येक ठिकाणी आवेश आणण्याची आवश्यकता नसते, प्रत्येक ठिकाणी चर्चासत्र, परिसंवाद, व्यासपीठावरची व्याख्याने याची आयोजन करण्याची काही आवश्यकता नसते. तिथे शब्दे विणू संवाद चालू झाला होता दोघांच्या मध्ये. आणि दोघांच्या मध्ये समान धागा काय होता? तर अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ. म्हणजेच कोणी कोणाला कशा पद्धतीने पारखलं, कोणी कोणाला कोणाकडे पाठवलं, ह्याचा जर सखोल विचार केला तर कोणीच कोणाला कोणाकडे पाठवलं नाही, कोणीच कोणाला भेटलं नाही, कोणीच कोणावरती अनुग्रह केला नाही, कोणीच कोणाला काहीतरी विशेष तत्वाने ओळखलं नाही. कारण शून्याने शून्याला ओळखलं होतं.
शून्य मिदमनी शून्य मदला ओळखलं होतं, शून्यात शून्य मिसळलं होतं, पूर्णानी पूर्णाला ओळखलं होतं. त्याच्यामध्ये आणखीन वेगळे चर्चासत्र घडवण्याची काय गरज होती? मग तुम्हाला घासून पुसून तयार करण्यासाठी पाठवलंय, याचा अर्थ इथे बस, मी आता तुला हे पाठ देतो, त्याचा अभ्यास करून ठेव, होमवर्क तयार पाहिजे, उद्याचा क्लासमध्ये मी सांगेन, असं काही नव्हतंच मुळी ना. जे काही चाललं होतं ते फ्रिक्वेन्सीज आणि व्हायब्रेशन्स वरती चाललेलं होतं. आपण त्याला आता फ्रिक्वेन्सीज आणि व्हायब्रेशन्स म्हणू, पण त्या स्पंदनांच्या द्वारे ते सगळं जे काही ज्ञान भांडार देव मामलेदार त्यांना अर्पण करत होते ते सगळं सुरू होतं. मग महाराजांचा मुक्काम देव मामलेदारांकडे सुरू झाला.